नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. आज मी आपणास बांधकाम कामगार या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप केला जातो याबद्दलची माहिती सांगणार आहे. तर आपणास बांधकाम कामगार या योजनांची जर लाभ घ्यायचा असेल तर अगोदर बांधकाम कामगार नोंदणी करणं गरजेचं आहे. ती नोंदणी कशी करायची या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहण्यासाठी इथं कोपऱ्यात आय बटनवरती लिंक दिलेली आहे. ती हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपण पाहू शकता की बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर बांधकाम कामगारांना तीस भांड्यांचा संच दिला जातो, संसार उपयोगी भांडी दिली जातात. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा, या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा या संदर्भात हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा व्हिडिओ सर्वप्रथम पाहणाऱ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा, त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग या योजनेअंतर्गत डी बी टी अंतर्गत लोकांच्या खात्यावरती पैसे पण जमा होतात. ते डी बी टी लिंक आहे का नाही आपलं खातं हे पण चेक करायचं. बांधकाम योजनेअंतर्गत बरेचसे लाभ दिले जातात, लग्नासाठी पैसे दिले जातात, मुलांना शिष्यवृत्तीसाठी पैसे दिले जातात, अशा अनेक योजना आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपलं बँक खातं डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे. ते डी बी टी लिंक कसं करायचं किंवा डी बी टी लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी इथं आय बटनवरती देत आहे. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर ते पण आपण पाहून घ्या. जर आपलं खातं डी बी टी लिंक असेल तरच आपणाला शासनाचे पैसे मिळू शकतात. डी बी टी लिंक म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. चला तर मग पाहूया बांधकाम कामगार यांना भांडी संच मिळण्यासाठी अर्ज कसा करायचा. चला तर मग भेटूया. बांधकाम कामगार यांच्या योजनेअंतर्गत हा अठरा जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी शासनाने काढलेला जी आर आहे. अठरा जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी हा जी आर काढलेला आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदित कामगार यांच्या लाभार्थीसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरणास मंजुरी देणे बाबत शासन निर्णय काय घेण्यात आला त्या दिवशी? महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंद सक्रिय आहे, त्यामुळे आपली नोंद असणं गरजेचे आहे, यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरित करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर पहा, या, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अटी काय आहेत? या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत असलेल्या बांधकाम कामगार या योजनेचा लाभार्थी राहील, म्हणजे आपली नोंद असणं गरजेचं आहे बांधकाम कामगार. ती नोंद कशी करायची याच्या संदर्भातील व्हिडिओ मी बनवलेला आहे. इथं आय बटनवरती त्याची लिंक असेल, हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो पाहून घ्या व आपली नोंद कशी करायची ते पाहून घ्या. नोंद केल्याच्या नंतरच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी अट काय असणार आहे, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांनी विहित नमुन्यातील अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे करायचा आहे. तर आपणास कोणते कोणते गृहोपयोगी वस्तू या संचामध्ये दिली जाणार आहेत ते पाहू. तर आपणास ताट, हे पहा, ताट चार दिले जाणार आहेत, वाट्या आठ दिल्या जाणार आहेत, पाण्याचे ग्लास चार दिले जाणार आहेत, पातेले झाकणासह तीन पातेले असणार आहेत, वेगवेगळ्या साईजची तीन असणार आहेत, मोठा चमचा भात वाटपाकरताचा एक असणार आहे, मोठा चमचा वरण वाटपाकरताचा एक असणार आहे, पाण्याचा जग दोन लिटरचा एक असणार आहे, मसाला डब्बा सात असणार आहे, त्याचे सात भागाचा एक डब्बा आणि झाकणासह डब्याचे तीन असणार आहेत, ते चौदा इंचीचं एक झाकण, सोळा इंचीचं एक व अठरा इंचीचं एक झाकण, तसेच एक मोठी परात असणार आहे, एक प्रेशर कुकर पाच लिटरचा स्टेनलेस स्टीलचा असणार आहे, एक कढई असणार आहे स्टीलची व स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळसह एक असणार आहे. असे एकूण तीस भांड्यांचा संच आपणास मिळणार आहे. या वस्तू मिळण्यासाठी आता अर्ज करावा लागणार आहे. तो अर्ज काय असणार आहे हे आपण पाहून घेऊ. कसा करावा भांडी योजनेसाठीचा अर्ज? तर प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्याच्या ठिकाणी बांधकाम कार्यालय असते, ज्याला डब्ल्यू एफ सी ऑफिस असे म्हणतात. bandhkam kamgar bhandi sanch योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक अर्ज या डब्ल्यू एफ सी ऑफिसमध्ये करायचा आहे. तर तो कोणता अर्ज करावा लागणार आहे? तर पहा, हा अर्ज आहे. हा या अर्जाची पी डी एफची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आपणास देणार आहे.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई. हमीपत्र. तर मी खाली सही करणार लिहून देतो की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक, इथं नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. मी प्रमाणित करतो की किंवा करते की माझ्या कुटुंबातील जी काही व्यक्ती आपल्या नोंदीत आहेत त्या व्यक्तींची संख्या इथं लिहायची. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत त्यांची नावे, नाते व नोंदणी क्रमांक पुढील प्रमाणे. इथं प्रत्येक आपलं जे घरातला सदस्य आहे त्याचं नाव, तुमच्याशी काय नातं आहे आणि त्याचा नोंदणी क्रमांक काय आहे ते लिहायचा इथं. आणि हे सर्व लिहिल्याच्या नंतर खाली मी प्रमाणित करतो की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच तीस नग मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळालेला नाही आणि त्या घेणार नाही. त्याप्रमाणे मला सदर संचाचा दुबार वाटप झालेलं नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस व वसुलीस मी व माझे कुटुंबातील सदस्य पात्र राहतील. त्या ठिकाणी खाली दिनांक, परत आपली लिहून देणाऱ्याची सही, नाव व नोंदणी क्रमांक व दूरध्वनी क्रमांक टाकायचा आणि आपले त्याचबरोबर बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनही त्या ठिकाणी केले जाणार आहे. आधार कार्ड प्रमाणेच नाव, पत्ता इथं लिहायचा आहे. आपले बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करून मगच आपणास हा संच देण्यात येणार आहे. आता या अर्जाबरोबर कोणती कोणती कागदपत्र जोडायची ती पाहूया. या अर्जाचा ओरिजिनल नमुना पी डी एफमध्ये हवा असल्यास मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती जॉईन करा. त्यामध्ये आपणास ही पी डी एफची फाईल डाउनलोड करून प्रिंट करून घेण्यास मिळेल. bandhkam kamgar bhandi योजनेसाठी लागणारी कागदपत्रे. या अर्जासोबत काही कागदपत्रे जोडावी लागणार आहेत, ती खालीलप्रमाणे आहेत. तर एक पासपोर्ट साईजचा फोटो, एक बँक पासबुकची xerox, ration card xerox, labour card xerox व एक रुपया पेमेंट केल्याची पावतीची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स ही स ही सर्व कागदपत्रे या अर्जाच्या सोबत जोडायची आहेत. तसेच हा अर्ज आपणास आपल्या जिल्ह्यातील डब्ल्यू एफ सी ऑफिसकडे सादर करायचा आहे, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणच्या. हा अर्ज मी पी डी एफ च्या फॉर्मॅटमध्ये आपणास देणार आहे. टेलिग्रामची चॅनलची लिंक देणार आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून आपण घेऊ शकता व प्रिंट करून भरून मग या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा.